नमस्कार, मी गायत्री सूर्यवंशी. आज आपण बनवणार आहेत भरलेले वांगे. कढईत थोडं तेल टाकलं, त्याच्यात आता आपण थोडं जिरं टाकणार आहोत आणि आपण तीन चार वांगे घेतलेले आहेत. वांगे स्वच्छ धुवून ठेवायचे. धुवून झाल्यानंतर मी कापून ठेवले होते. आता त्याच्यात आपण कापलेल्या वांग्यांमध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ लावल्याने वांगे छान शिजतात आणि वाफवले जातात छान. वाफवलेल्या भाजी खाऊन बघा तुम्ही, वांग्याची खूप टेस्ट लागते आणि ही एक वेगळीच पद्धत आहे आणि सोपी पद्धत आहे, पटकनी होणारी भाजी आहे. कसं सकाळी खूप गडबड असते आपल्याना, डबे डब्यांची गडबड असते सकाळी, त्याच्यामुळे मी ही पटकनी व्हिडिओ केलेला आहे गडबडीमध्ये. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. आणि काय नाही, कमी साहित्यामध्ये होणारी भाजी आहे. फक्त तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायचे वांगे. वांगे फ्राय करताना दोन तीन वेळेस बघायचं. त्याच्यावर आता आपण झाकणी ठेवून देऊ वाफवायसाठी, वांगे वाफवायसाठी. आता आपण तोपर्यंत भाजीला काय काय लागतं मी तुम्हाला ते दाखवणार आहे. आता आपण वांगे झाले आहे की नाही ते बघू. बघा किती छान वाफले जात आहे वांगे. तीन चारच वांगे घेतले मी की पटकनी होतील. त्याच्यात थोडंच पाणी टाकायचं वाफवायसाठी, थोडं पाणी टाकून द्यायचं, वाफू द्यायचं त्यांना. तोपर्यंत आपण आता भाजीसाठी काय काय लागतं ते तुम्हाला दाखवणार आहे. बघा आता तुम्ही. आता आपण मिक्सरच्या एका भांड्यामध्ये थोडे शेंगदाणे घेऊ. तुम्हाला दाखवते मी आता. शेंगदाणे घ्यायचे थोडे. शेंगदाणे घेतले गेले की त्याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत बघा. आता आपण याच्यामध्ये टाकू एक चमचा तिखट, दोन चमचे तिखट टाकायचं, एक टाकला, आता हा दुसरा, थोडी हळद टाकायची, थोडं धना पावडर टाकू आपण त्याच्यात आणि किंचित गरम मसाला टाकायचा, एकदम थोडा, जास्ती नाही. आणि त्याच्यानंतर आता आपण ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं, जे तुम्हाला मी दाखवले, शेंगदाणे, चटणी, हळद, थोडा धना मसाला, तर मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत लसूण. लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या चार किंवा पाच.
त्याची साल काढायची नाही, लसूण तसेच टाकायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. आता आपण ते पण टाकून घेणार आहोत. परत मिक्सरला वाटून घेणार आहोत. नंतर आपण लसूण टाकले होते. हां, आता लसूण टाकून बारीक केलेला आहे मसाला पूर्ण. आता आपण हा मसाला झालेला आहे आपला. आता आपण वांगे झाले का नाही ते बघत आहोत. आता वांगे बघा शिजले का नाही मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान शिजलेत वांगे. आता आपले वांगे छान शिजायला आले आहेत. तोपर्यंत आपण आता हा मसाला एका डिशमध्ये काढून घेऊ. त्याच्यानंतर आपण त्या मसाल्यामध्ये एक कांदा टाकणार आहोत. छोटा घ्यायचा, जास्ती मोठा घ्यायचा नाही. आता आपण कांदा व्यवस्थित बारीक कापून घेणार आहोत. कांदा बारीक कापल्यानंतर आपण कोथिंबीर पण घ्यायची थोडी, ती पण बारीक छान व्यवस्थित कोथिंबीर पण कापून ठेवायची साईडला. आता आपण कांदा बी झाला आहे कापून आणि आपली कोथिंबीर पण झाली आहे आता इथे कापून. तुम्हाला दोघी दिसत असतील, कांदा पण आणि कोथिंबीर पण. आता हा आपण मिक्सरला काढलेला मसाला एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता तो काढल्यानंतर व्यवस्थित त्याच्यात आपण आता कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकल्यानंतर त्याच्यात आपण हा जो बारीक केलेला कांदा होता तो पण त्याच्यात टाकायचा. कोथिंबीर आणि कांदा दोघी टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मसाल्यासोबत. त्याच्यात आपण थोडं मीठ टाकणार आहोत. मीठ पण टाकायचं थोडं, जास्ती नाही टाकायचं. आपण आधीच वांग्यांना मीठ लावून वाफवायला ठेवलेले आहेत, नाही तर खारट होऊन जाईल जास्ती, म्हणून थोडंच मीठ टाकायचं आहे याच्यात. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. तिकडे आपले वांगे छान वाफवले गेलेले आहेत. आता हे आपण जे सर्व कांदे, कोथिंबीर, सर्व मसाला तयार केलेला आहे. कांदा टाकल्यामुळे खूप छान टेस्ट येते वांग्या वांग्याच्या भाजीला. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि खूप कमी तेल लागतं या भाजीला. आता आपण आपले वांगे झालेत ना, ते एका साईडला डिशमध्ये काढून घेऊ. आता त्याच हे बघा किती छान झालेले आहेत आपले वांगे. आता आपण हे वांगे साईडला काढून घेऊ. हे बघा, आता आपले वांगे आपण काढून घेणार आहोत आणि त्याच कढईमध्ये आपण परत तेल टाकणार आहोत. तोपर्यंत आपले वांगे इकडे आपण साईडला गार व्हायला ठेवू.
आता आपण ते मसाला कांद्याचा वगैरे केलेला होता ते वांग्यामध्ये भरणार आहोत. आता आपण ह्याच कढईत तेल टाकून घ्यायचं, जास्ती नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. खूप छान येते ही भाजी, एकदा तुम्ही ट्राय करा. एकदम सोपी पद्धत आहे, शॉर्टकटमध्ये करणारी भाजी आहे ही आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्ही चपाती खात असणार, चपातीसोबत पण छान लागते. पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी हळूहळू शिकत आहे, अजून तुम्हाला भरपूर दाखवणार आहे मी भाज्या नवनवीन. आता आपण हे वांगे वाफून घेतले होते, त्याच्यामध्ये व्यवस्थित हा मसाला आतमध्ये भरून घ्यायचा वांग्याच्या. आता आपलं गरम झालेलं तेल आहे तिकडे, थोडं आपण त्याच्यात जिरं टाकणार आहोत. जिरं टाकल्यानंतर आपल्याला हे भरलेले वांगे आहेत ते एक एक आता त्या तेलामध्ये व्यवस्थित हळू सोडायचे. आता आपले वांगे बघा किती छान भरले जात आहे, तो मसाला होता तो केलेला. आता आपण या तेलामध्ये वांगे सोडणार आहोत. हे बघा, खूप कमी तेल लागतं, त्याच्यानंतर खूप छान तेल सुटतं त्या भाजीला. आता आपण हे तिघी चारी वांगे छान त्या तेलामध्ये वाफवायला टाकून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. कुकरला केल्यापेक्षा कढईमध्ये वाफवलेले वांगे खूप छान टेस्ट लागते या भाजीची. आणि छान गावरानी वांगे भेटले होते मला, म्हणून मी ही सकाळी सकाळी डब्यासाठी भरलेल्या वांग्यांची भाजी करत आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता आपण चारही वांग्यांना मस्त मसाला भरून तेलामध्ये सोडला आहे. आता हा जो उरलेला मसाला असतो तो पण आपण त्याच्यातच फ्राय करणार आहोत. पहिले आपण हे भरलेले वांगे तेलामध्ये फ्राय करत आहोत. आता तो मसाला जो उरला होता तो पण याच्यात टाकलेला आहे. कांद्यामुळे खूप छान टेस्ट येते या भाजीला. तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि खूप सोपी पद्धत आहे, पटकनी होणारी भाजी आहे. आता आपण थोडं त्याच्यामध्ये भाजीत पाणी टाकणार आहोत. म्हणजे त्याच डिशमध्ये आपण मसाला काढला होता त्याच डिशमध्ये पाणी टाकून थोडंच टाकायचं, अर्धा किंवा एक सपाट कप पाणी टाकून घ्यायचं. छान मस्त आता बारीक गॅसवर त्यांना छान तेल सुटोस्तोपर्यंत छान वाफू द्यायचं. अशी मस्त तर्री येईल त्याला आता तेलाची. आता आपण त्याच्यावर झाकणी ठेवून देणार आहोत आणि पाच सहा मिनिटांनी बघू की आपली भाजी कशी झाली आहे ते. तोपर्यंत आपण इकडे आता भाकरीची तयारी करू. आमच्याकडे ज्वारीची भाकरी खातात या भाजीबरोबर, चपाती पण खातात. हे बघा किती छान तेल आले आहे बघा भाजीला.
किती छान दिसते बघा. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदम सोपी पद्धत आहे. कांदा घातल्यामुळे खूप छान टेस्ट येते या भाजीला. तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला तिखट आवडत असेल तर एक चमचा जास्ती चटणी घ्या. आता आपण इकडे भाकरी करत आहोत. दोन भाकरी करणार आहोत आपण ज्वारीच्या. आमच्याकडे वांग्याच्या भरलेल्या भाजीबरोबर भाकरी खूप आवडतात. आता आपण दोन भाकरी करूया. कोणाकोणाला भाकरी आवडतात त्यांनी मला कमेंटमध्ये प्लीज सांगा. आमच्याकडे भाकरी पण आवडतात आणि आमची मुलं चपाती खातात. आता मी छान दोन छोट्या छोट्या भाकरी करणार आहे. एक भाकरी छोटी करते आणि एक पूर्ण तावा भरून भाकरी दाखवते मी तुम्हाला. छान भाकरी येते. आता भाकरी झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. तुम्हाला जर भाकरी भाजी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, नक्की लाईक करा बरं, आणि कमेंट बी करा, सबस्क्रायबर पण करा. चुकलं असेल तर माफ करा. जमली की नाही भाकरी बघा. तर छान मस्त भाकरीला शिज शेकून घ्यायचं दोघी साईडने. तोपर्यंत आपली भाजी इकडे झाली आहे का नाही ते पण बघणार आहोत. हे बघा किती छान भाजी शिजली आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा भाजीचा. आणि आपली तिकडे मस्त भाकरी होत आहे. इकडे बघा डिशमध्ये थोडी भाजी कशी झाली आहे ते नक्की सांगा मला. आता आपली तिकडे भाकरी होत आहे. आता आपली भाकरी झाली की मग बघा कशी फुगते आता आपली भाकरी ताव्यावर. तिला आता शेकून घेतली आहे चांगली. तिला आता पलटी करू आपण ताव्यावरती. बघा कशी फुगते पूर्ण साईडने. हे बघा कशी फुगत आहे आता आपली भाकरी पूर्ण. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. हे बघा भाकरी किती छान फुगत आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हे बघा किती छान होते भाकरी. मला जर भरलेले वांगे आणि भाकरी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्याकडनं काही चुकीचं बोललं गेलं असेल तर मला माफी करा. श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.